नमस्कार, मला सांगण्यात अतिशय आनंद होतोय की आपण जे प्रेडिक्शन्स करतोय market approximately eighty percent ninety percent त्याचप्रमाणे ट्रेड करतं. त्याच्यामुळे एक गोष्ट चांगली आहे, जेव्हा आपण मार्केटमध्ये आपण ॲनालिसिस करतो आणि मार्केट सेम त्याच प्रकारे फॉलो बॅक घेतं तेव्हा प्रॉफिट्स आपले हंड्रेड पर्सेंट झाले पाहिजेत. अदरवाईज स्टॉप लॉसेस हिट झाले तर तेव्हा एस एल आपल्याला स्मॉल्स घ्यायचे आहेत, जेणेकरून इन the end जेव्हा मार्केट आपल्याप्रमाणे चालतं तेव्हा आपल्याला एक चांगला डिसेंट प्रॉफिट बुक करता येईल. तर हीच गोष्ट आज पण आपल्याला पाहायला भेटली. काल एक गोष्ट सांगितली होती मी, मार्केट डायरेक्टली वरती जाणार नाही, मार्केट कन्सल्टेशन करू शकतं. अदरवाईज मार्केट डाऊन ट्रेंडमध्ये होतं, एक पुल बॅक घेऊ शकतं आणि अगेन ट्रेंड खालच्या साईडला डाऊनमध्ये करू शकतं. हे आपलं कालचं ॲनालिसिस होतं. हे सर्व आपण काल ॲनालिसिसमध्ये पाहिलं होतं आणि एक्झॅक्टली आज मी त्या लेव्हल्स दिल्या होत्या मार्केटमध्ये. ठीक आहे, जर आपण पाठीमागे बघितलं, हे बघा मार्केटने त्या लेव्हल्सना येण्याच्या अगोदरच मी त्या लेव्हल्स प्रोव्हाइड केल्या होत्या आणि एक्झॅक्टली या लेवलवरती एक मार्केटने सपोर्ट घेतला. अगेन या लेवलचं पण ब्रेकडाऊन बघायला भेटलं आणि डायरेक्टली आपल्याला खालचा बावीस हजार तीनशे चाळीसचा झोन हिट होताना दिसला. सो लेव्हल्स चांगल्या वर्क करत आहेत. सो अपेक्षा आहे तुम्ही चांगले प्रॉफिट्स बनवत असाल. अगेन येऊया आपल्या निफ्टी फिफ्टीमध्ये की आता उद्यासाठी काय अनालिसिस करायला पाहिजे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, मार्केट सध्या कोणत्या झोनमध्ये दिसतंय तुम्हाला? एक्झॅक्टली बावीस हजार तीनशे पन्नास ते बावीस हजार पाचशे पंचवीस, म्हणजे या जवळपास दोनशे पॉईंटच्या रेंजमध्ये मार्केट ट्रेड करत आहे. कारण की एक गोष्ट जर ऑब्झर्व केली, मार्केट या प्राईसला आलं की मार्केटमध्ये एक बाईंग येते, मार्केट अगेन बावीस हजार पाचशे पंचवीसच्या आसपास आलं की मार्केटमध्ये सेलिंग येते आणि आज एक डब्ल्यू पॅटर्न बनवून मार्केटने परत अप ट्रेंडमध्ये जाण्याचा प्रयत्न केला. याचाच अर्थ आता आपल्यासाठी दोन झोन इम्पॉर्टंट झालेत, एक म्हणजे बावीस हजार पाचशे पंचवीस आणि एक म्हणजे बावीस हजार तीनशे पन्नास. काय करायचं आहे आता आपल्याला? अगेन मार्केट इथे थोडंसं कन्सोलिडेशन करेल, जर त्याला वरती जायचं असेल तर तो बावीस हजार पाचशेच्या आसपासच कन्सोलिडेशन करेल आणि एक चांगल्या प्रकारे ते आपल्याला एक ब्रेकआउट बघायला भेटेल. आता जेव्हा पण ही कॅन्डल क्लोज होईल तेव्हा सिम्पल आपण एंट्री करायची, कारण की आता जे कोणी इथे सेलर्स बसले असतील त्यांचे लॉजिकली एस एल कुठे असतील या लेवल्सला. मग एकदा काही हे एस एल्स हिट व्हायला लागले then सेलर्सचं ऑब्व्हियसली व्हॉल्यूम कमी होणार आहे आणि याच कारणामुळे एक बायर्सचं व्हॉल्यूम येतं मार्केटमध्ये आणि अगेन आपल्याला जे नेक्स्ट टार्गेट भेटेल ते डायरेक्टली बावीस हजार सहाशे पंच्याहत्तरच्या आसपासचं वगैरे भेटेल. तर हे टार्गेट्स मी टेलिग्राम चॅनलवरती अपडेट करत राहीन, सो तिथे फॉलो करायचं विसरू नका. आणि खालच्या साईडला जर बघितलं, अगेन समजा मार्केटवरती गेलं, अगेन बावीस हजार तीनशे पन्नासला टच केलं, अगेन मार्केटवरती जाण्याचा प्रयत्न करत आहे, तर याचा अर्थ बावीस हजार तीनशे पन्नास खूप स्ट्रॉंगली सपोर्ट करत आहे. कारण की आता जर तुम्ही आज बघितलं असेल तर मार्केटमध्ये कंटिन्युअसली या लेवलला बुलिश मोमेंटम येत आहे. सो अगेन मार्केट इथे आलं तर बुलिश मोमेंटम अगेन येऊ शकतं आणि जर बावीस हजार तीनशे पन्नासच्या खालती क्लोजिंग दिली याचाच अर्थ या बाहेरचे एस एल हिट झाले आणि मार्केटमध्ये आपल्याला एक डाऊन साईडला ट्रेंड भेटू शकतो. सो लगेच इन्स्टंट टार्गेट काय भेटेल, बावीस हजार तीनशे पन्नास ब्रेकडाऊन झाल्यानंतर बावीस हजार दोनशे एक्कावन्न. त्याच्यानंतरचे पण टार्गेट्स चेक करूया. ठीक आहे, बावीस हजार दोनशे पन्नास जर ब्रेकडाऊन झाला, अगेन ज्याप्रमाणे आजची ही लेवल ब्रेकडाऊन झाल्यानंतर मार्केट लगेच खालती आलं, सो ही पण लेवल ब्रेकडाऊन झाली लगेच बावीस हजार दोनशे एकावन्न, बावीस हजार दोनशे एकावन्न पण ब्रेक झाली तर पाठीमागे बघा या फ्लॅग पॅटर्न नंतर मार्केटमध्ये खाली कुठेही सपोर्ट नाही, जिथून ब्रेकडाऊन दिला आहे त्याच ठिकाणी सपोर्ट आहे. सो डायरेक्टली जे टार्गेट असेल बावीस हजार दोनशे एक्कावन्नपासनं बावीस हजार अठ्ठ्याण्णव, कारण की आपल्याला माहिती आहे मार्केट अपट्रेंडमध्ये कधी आलं आहे Nifty 50 मागच्या बावीस हजार या राऊंड नंबरपासनं. जर बावीस हजारापर्यंत मार्केट रिटेस्ट करायला आलं याचा अर्थ अगेन मार्केट डाऊन ट्रेंडमध्ये जाऊ शकतं. फक्त लक्षात घ्या, आता या ठिकाणी आपल्याला एक चांगला झोन भेटत आहे, त्याच्यामुळे एकदा का आपल्याला ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊन भेटला सो मग आपण कॉन्फिडेंटली कोणत्याही एका साईडला स्ट्रॉंगली ट्रेड करू शकतो. फक्त क्लोजिंग इम्पॉर्टंट आहे, त्याच्यामुळे मार्केटमध्ये व्यवस्थितपणे ट्रेड करा. आता येऊया निफ्टी फिफ्टीच्या वन डे चार्टमध्ये, कारण की बघा जोपर्यंत आपल्याला लॉंग व्हिजन समजत नाही की मार्केट कसं ट्रेड करतं त्याच्याशिवाय आपल्याला मार्केटमध्ये ट्रेड करता येत नाही. ठीक आहे, आपण छोट्या टाइम फ्रेमवर अनालिसिस केलं, पण मोठ्या टाइम फ्रेमवर एक गोष्ट बघण्यासारखी आहे. काय, मार्केटमध्ये एक इन्व्हर्टेड हॅमर कॅन्डल तयार झाली या बुलिश मोमेंटम नंतर, सो मार्केटमध्ये डाऊनफॉल येणं कंपल्सरी होतं. एक डाऊनफॉल पण आला, पण लगेच बायर्स ते ॲक्टिवेट झाले, कारण की गॅप डाऊन ओपनिंग भेटली होती आणि बायर्स मार्केटला वरती घेऊन गेले. त्याच्यानंतर परत सेलर्स आलेले आहेत आणि एक्झॅक्टली ज्या लेवलपासून बायर्स ॲक्टिवेट झाले होते कालच्या दिवशी त्याच लेवलपासून आज अगेन बायर्स ॲक्टिवेट झाले आणि जी क्लोजिंग आहे या रेड कॅन्डलची ती आपल्याला या ठिकाणी बघायला भेटले. याचा अर्थ एक गोष्ट लक्षात घ्या, बावीस हजार तीनशे पन्नासला खूप स्ट्रॉंग बायर्स आहेत, त्याच्यामुळे ही लेवल इझिली ब्रेक करणार नाही. जर ब्रेक झालीच तर एक सडन फॉल मार्केटमध्ये बघायला भेटू शकतो. आणि वरच्या साईडला जोपर्यंत हा झोन निघत नाही बावीस हजार पाचशेचा किंवा पाचशे पन्नासचा तोपर्यंत मार्केटमध्ये अप साईडला पण रॅली बघायला भेटणार नाही. सो मार्केट आता या झोनमध्ये स्टक आहे. सो फक्त व्यवस्थितपणे याच्यात आपल्याला ट्रेड करायचं आहे. आता येऊया सेन्सेक्समध्ये आणि सेन्सेक्समध्ये काय चाललंय ते पाहूया. एक्झॅक्टली सेन्सेक्समध्ये पण जे निफ्टी फिफ्टीत वर्क होत आहे तसंच आहे. आता फक्त इथे छोट्या टाइम फ्रेमवर येऊन बघूया की प्लॅन ऑफ ॲक्शन काय असला पाहिजे. अगेन बघा, कालच्याच लेवल्स आहेत सेन्सेक्सच्या, ज्या की आपण कालच्या अनालिसिसमध्ये बघितल्या आणि खूप चांगल्या प्रकारे या फॉलो होताना पण दिसत आहेत. काय दिसतंय, मार्केटमध्ये एक ओपनिंग भेटली आणि डायरेक्टली फर्स्ट कॅन्डलच निगेटिव्ह साईडला क्लोज झाली. सो ऑब्वियस आहे या ठिकाणी रेजिस्टन्स असणार आहे आणि मार्केट खालती आलं, मार्केटने परत इथे एक पॅटर्न बनवला, मार्केट वरती गेलं, अगेन याच लेवलला मार्केट रेजिस्टन्स घेतंय, मार्केट उद्या परत खाली येऊ शकतं. सो जोपर्यंत या झोनमध्ये आहे तोपर्यंत ट्रेड करणं टाळा. एकदा का चौऱ्याहत्तर हजार दोनशे आणि त्र्याहत्तर हजार सहाशेच्या खालती क्लोजिंग भेटली मग अगेन आपल्याला खालचे टार्गेट्स बघायला भेटू शकतात. आता हे टार्गेट्स कुठपर्यंत भेटतील ते मी टेलिग्राम चॅनलवरती अपडेट करेन. फक्त सध्या इथे लक्ष करून घ्या की पहिलं टार्गेट वरच्या साईडला असेल चौऱ्याहत्तर हजार सातशेच्या आसपास, ओके. आणि खालच्या साईडला जर तुम्ही चेक केलं, जर व-, खालच्या साईडला आपल्याला क्लोजिंग भेटली तर अगेन जिथून मार्केटमध्ये एक बुलिश मोमेंटम ॲक्टिवेट झाला होता ती लेवल जी की आहे त्र्याहत्तर हजार शंभरच्या आसपास, ठीक आहे. वरच्या साईडला इथपर्यंत मोमेंटम भेटू शकतो आणि डाऊन साईडला इथपर्यंत मोमेंटम भेटू शकतो. सो ॲक्च्युअल लेवल्स मी टेलिग्राम चॅनलवरती अपडेट करेन. सो तिथे एकदा चार्ट चेक करून आपल्या चार्टवरती लेवल्स ड्रॉ करून घ्याव्या, ओके. यांचे एस एल हिट होऊ द्या, मग आपल्याला एक चांगला मोमेंटम भेटू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला स्टॉक मार्केटमध्ये ट्रेड करायचं आहे. जेव्हा आपण आपलं ॲनालिसिस परफेक्टली फॉलो करतं मार्केट तेव्हा आपले चांगले प्रॉफिट्स हिट झाले पाहिजेत.
आणि जेव्हा केव्हा आपले प्रेडिक्शन खोटं ठरतं किंवा मार्केट साईडवेज झोनमध्ये जातं तेव्हा आपले स्टॉप लॉसेस छोटे छोटे गेले पाहिजे, जेणेकरून इन the एंडमध्ये तुमच्याकडे एक मोठा प्रॉफिट शिल्लक राहील. अगेन सांगतोय, मी फक्त प्रेडिक्शन देतोय. मार्केट होऊ शकतो उद्या गॅप अप ओपनिंग देईल, गॅप डाऊन ओपनिंग देईल. So market is always supreme. मार्केटला सुप्रीम माना आणि मार्केट आपल्या म्हणण्याप्रमाणे ट्रेड न करता आणि मार्केट जसं आपल्याला चार्टवरती शो होतो त्याच्याप्रमाणे मार्केटला ट्रेड करा, कारण की मार्केट is supreme. तर बस आजच्यासाठी एवढंच मित्रांनो. आणि एकदा कमेंट बॉक्समध्ये कळवा की तुम्ही कालचं प्रेडिक्शन बघून प्रॉफिट्स बुक केले का नाही. तर बस मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. टेलिग्राम चॅनलला फॉलो करत नसाल तर अगेन टेलिग्राम चॅनलला फॉलो करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.